नमस्कार मंडळी, आज आपण कोकणातलं पारंपरिक आणि अतिशय आवडीचं आमच्या असं कुळथाचं पिठलं बघणार आहोत. आपण आता त्याचं साहित्य बघूया पहिल्यांदा काय काय आहे ते. त्याच्यासाठी मी कुळथाचं पीठ घेतलं आहे वाटीमध्ये, हिरवी मिरचीचा ठेचा आहे, लसूण आहे, मीठ आहे, थोडी चिंच, कांदा आणि कोथिंबीर. असं कमीत कमी साहित्यात पण चविष्ट असं होणार आपण कुळथाचं पिठलं बघतोय. तेल घेतलंय कढईमध्ये आणि तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की आपण लगेचच त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस हिंग, हळद वगैरे घालणार आहोत. हिंग घातलाय आपण. हे पिठलं अतिशय छान लागतं, अगदी आजारी माणसाला सुद्धा चव आणणारं असं हे कुळथाचं पिठलं आहे. कुळीथ हे अतिशय पौष्टिक धान्यांमध्ये मानलं जातं. लसूण घातलाय आपण बारीक चिरलेला. लसणीशिवाय या पिठल्याला काही चव लागत नाही, त्याच्यामुळे लसूण भरपूर छान घालायचा. आणि सर्दीमध्ये, थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये फार फार उत्कृष्ट, चविष्ट, आरोग्यदायी असं हे पिठलं आहे. आणि कुळीथ हे सप्तधान्यांमध्ये श्रेष्ठ धान्य मानलं जातं. तर असं हे घरचे कुळीथ आणि त्याच्यापासून बनवलेलं पीठ आणि त्याचं छान असं पिठलं. हळद घातले, थोडासा लसूण आपला खरपूस झाला की मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत उकळण्यासाठी. हे पिठलं दोन पद्धतीनं तुम्हाला करता येतं. एक आपण जसं डाळीच्या पिठलं बनवतो गुठळ्यांचं, तसंही तुम्ही बनवू शकता. मी हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे. हे फक्त हिरवी मिरची आहे, याच्यामध्ये बाकी काही नाही आहे, तर त्याच्यामुळे तो थोडासा घातला आणि आता कांदा घातला आहे. आणि आता आपल्याला कांदा छान परतवायचा आहे. तुम्ही बघत असाल तर आत्ताच ते खूप टेम्पटिंग लागतंय. आणि मी तुम्हाला सांगत होते तसं दोन प्रकारे बनतं. एक तर गुठळ्यांचं बनतं, जसं आपण पाण्याला पीठ का लावतो तसं, आणि दुसरं पाण्यामध्ये पीठ कालवून, असं दोन्ही पद्धतीनं केलं जातं. आज तुम्हाला मी जे दाखवणार आहे ते गुठळ्यांचं दाखवणार आहे, पण गुठळी त्याच्यात राहत नाही, गुठळी मोडते आणि ते प्लेन छान होतं. थोडं कोथिंबीर घातले, चवीला मीठ घातले आणि आपण हे परत छानपैकी परतवतोय. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि पटकन होणार आहे. डाळीच्या पिठा पिठल्याचा जेव्हा आपल्याला कंटाळा येतो, आपण कुळथाचं पिठलं करून बघतो, नक्की करून बघा तुम्ही हे. थोडंसं मी लाल तिखट घातलं आहे. मी जरी हिरवी मिरची घातलेली असली, फार तिखट नाही आहे हिरवी मिरची, तर किंचित लाल तिखट घातलं आहे, थोडंसं चवीपुरतं. आणि तुम्ही बघत असाल तर हे कांदा, लसूण आणि असा खूप त्याच्यामध्ये हळद, किंचित तिखटाचा सुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. पाणी तुम्हाला पिठलं कितपत करायचं आहे, किती करायचं आहे तर त्याप्रमाणे घाला. मी एक दोन भांडी पाणी घातलेलं आहे.
कारण तुम्हाला किती माणसांना हवं आहे. हे साधारण एक चार माणसांना पुरणारं पिठलं आहे. भाताबरोबर पळीभाडा पिठलं असतं हे. आणि पाण्याला खूप अशी दणदणून उकळी यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये पीठ कालवून लावायचं आहे. तर तुम्ही बघत असाल तर खूप छान पाणी उकळतंय आणि त्याचा जो अरोमा आहे तो खूप छान खूप छान येतोय. आणि मी आता हे कुळथाचं पीठ घालते. मी या पद्धतीने गुठळ्यांचं तुम्हाला म्हटलं तसं करून दाखवते. तुम्हाला हवं असेल तर थोडं पाण्यात तुम्ही कालवून हे पीठ त्याला लावू शकता. पण मी जरी गुठळ्यांचं करत असेल तुम्हाला मी दाखवते की गुठळी सगळी मोडते. जसं जसं ते पिठलं उकळतं तसं तसं ही गुठळी मोडते आणि खूप छान त्याचं टेक्स्चर येतं. कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही ते पीठ लावू शकता. आणि आता पण तुम्ही बघत असाल तर ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या हळूहळू जसं जसं पिठलं उकळेल तसं तसं त्या मोडतील. छानपैकी ढवळून घ्यायचं आणि याला दणदणून वाफ यायला पाहिजे. दणदणून हे पिठलं उकळायला पाहिजे. पटकन बंद करायची घाई करू नका, कारण उकळल्यावर त्याचा सगळा स्वाद त्या पिठाचा, कुळथाच्या पिठाचा त्याच्यामध्ये उतरतो. आणि तुम्ही बघत असाल तर आता बघा गुठळ्या बऱ्यापैकी सगळ्याच मोडलेल्या आहेत. थोड्याशा असतील त्या अजून आपण जेव्हा उकळू तेव्हा ते सगळ्या गुठळ्या मोडतील. आपण पीठ लावल्यानंतर एक सात ते आठ मिनटं याला छान उकळवून घ्यायचं या पिठाला. त्याच्यामुळे ते एकजीव होतं, त्यातल्या गुठळ्या सगळ्या जातात. आणि गरम गरम वाफाळलेला भात आणि त्याच्याबरोबर कुळथाचं पिठलं, वाह मस्त. गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घातली आणि आता आपलं हे कुळथाचं पिठलं तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.